नमस्कार, मी Sachin Mhetre, hello Solapur news channel संपादक, यूट्यूब चॅनल. ग्रामपंचायत चपळगाव व बावकरवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने यावर्षी गणेशोत्सव दोन हजार पंचवीस यावर्षी यांच्या ग्रामपंचायतीच्या संकल्पनेतून आपण ग्रामपंचायत ऑफिसमध्ये आजपासून पुढील पाच दिवस काही ठराविक पाच व्यक्तींची आपण मुलाखत घेणार आहोत. ठराविक पाच व्यक्तींची मुलाखत म्हणजेच हे पाचही व्यक्ती काही विशेष त्यांच्या कार्यामुळे प्रसिद्ध आहेत, त्यामुळे या पाचही व्यक्तींचं आपण मुलाखत घेणार आहोत. पहिली व्यक्ती आहे चपळगाव येथील चंद्रकांत माशाळे. ही व्यक्ती एकेकाळी पूर्णपणे व्यसनाच्या आहारी गेलेली होती. या व्यक्तीच्या मनात काय आलं देव जाणे, त्या त्या व्यक्तीनं अचानक व्यसनमुक्त तो व्यक्ती अचानक व्यसनमुक्त तर झालाच आणि गावातील कमीत कमी पन्नासहून अधिक लोकांना त्याने म मन परिवर्तन करून त्यांचं व्यसन सोडवलेलं आहे. अशा या महान व्यक्तीचं आपण संध्याकाळी मुलाखत घेणार आहोत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर दुसरी व्यक्ती आहे बावकरवाडी येथील प्रगतशील शेतकरी पंडित मामा शिंदे. एकत्र कुटुंब पद्धती आणि प्रगतशील शेती शेती या दोन्ही विषयावर आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत. एकत्र कुटुंब पद्धती कशी असायला पाहिजे आणि कशी त्यांची एकत्र कुटुंब पद्धती टिकली हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तसेच त्यांची प्रगतशील शेती आणि त्यांचं नियोजन या संदर्भात देखील आपण त्यांच्याशी उद्या संध्याकाळी ठीक सात ते आठच्या दरम्यान आपण बातचीत करणार आहोत. तर तसेच दिनांक एक सप्टेंबर रोजी आपल्या अक्कलकोट शहरातील प्रसिद्ध चार्टर्ड अकाउंटंट ओंकारेश्वर उटगे हे प्रसिद्ध सी ए आहेत. त्यांच्याशी आपण दिनांक एक सप्टेंबर रोजी संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान आपण बातचीत करणार आहोत. त्यांची मुलाखत आपण दिनांक एक तारखेला संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान आपण घेणार आहोत. तसेच दिनांक दोन सप्टेंबर या दिवशी आपण H P N news channel, Solapur जिल्ह्यातील सर्वात मोठे YouTube channel H P N news हे आपण सर्वांना परिचित आहे. सोशल मीडियावर सध्या खूपच मोठं नाव आहे एच पी एन न्यूज चॅनलचे आणि महाराष्ट्रातील जवळपास चार नंबरचा हा न्यूज चॅनल मानला जातो. त्याचे संपादक आहेत श्री नागेश सुतार व त्यांच्या धर्मपत्नी प्रणया सुतार. या दोघांचंही आपण दिनांक दोन सप्टेंबर रोजी संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान आपण ग्रामपंचायत ऑफिसमध्ये मुलाखत घेणार आहोत. दिनांक तीन सप्टेंबर रोजी संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान कावेरी बिराजदार निंगदळे आणि वैजयंती गायकवाड कांबळे या दोन मातांचं आपण मुलाखत घेणार आहोत. याचं कारण असं आहे की अतिशय लहान वयात या दोघींच्याही पतीचं पतींचं निधन झालेलं आहे आणि लहान लेकरं यांना घेऊन अक्षरशः या कमी वयात ज्या अशक्य गोष्टीलाही त्यांनी शक्य करून दाखवलेलं आहे. आपल्या जिद्दीच्या जोरावर ते आपला पुढील वाटचाल करत आहेत. महिला ही सशक्त आहे, महिला ही काहीही करू शकते, महिलामध्ये ही जिद्द आहे, चिकाटी आहे हे दाखवून देणारं आणि धाडसी जीवन कसं जगायला पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण देणारे या दोन माता भगिनी आहेत. यांचं देखील मुलाखत आपण दिनांक तीन सप्टेंबर रोजी संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान आपण घेणार आहोत. या संपूर्ण कार्यक्रमाचं संवाददाते आहेत पत्रकार शंभुलिंग अकतनाळ सर आणि हा संपूर्ण कार्यक्रम थेट प्रक्षेपण होणार आहे hello Solapur news channel YouTube चॅनलवर. तर माझं सर्व सोलापूर जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, ग्रामीण भागातील या छोट्या कार्यक्रमाचं आपण सर्वांनी लाभ घ्यावा आणि या सर्वांचं मनोगत आपण ऐकून घ्यावं. नक्कीच ही प्रेरणादायी गोष्ट असणार आहे आणि नक्कीच याच्यातून काहीतरी घेण्यासारखं असणार आहे. तर सर्वांना नम्र विनंती असणार आहे, आजपासून पुढील पाच दिवस संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान हॅलो सोलापूर न्यूज चॅनलच्या माध्यमातून या पाचही व्यक्तींचं मुलाखत आपण घेणार आहोत. आपण जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हाल अशी आशा बाळगतो. रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.